नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज होता रविवार आणि रविवार म्हटलं की थोडंसं निवांतच सगळं चालतं. तर आज स्कूलला आणि ऑफिसला सुट्टी असते रविवारची, त्यामुळं घरातले कामं पण सगळी निवांत चालतात. तर आज आमच्या घरात नाश्त्याला बनले होते ते म्हणजे पोहे. तर पोहे आमच्या आहोंना ना खूप आवडतात, म्हणजे वरदच्या पप्पांना ना रोज पोहे दिले तरी ते खातील एवढे त्यांना पोहे आवडतात. त्यामुळं बऱ्याचदा आमच्या घरात पोह्यांचाच नाश्ता बनलेला असतो. आणि माझी आता आंघोळ झाली तर ना आजचे पोहे माझ्यासाठी खूप स्पेशल होते, तर कारण ते मी बनवलेले नव्हते, तर ते वरदच्या पप्पांनी बनवलेले होते आणि आज आयतं खायला मिळणार होते नाश्ता. दुपारचं जेवण तर मीच बनवणार, पण नाश्ता तरी आयता मिळाला. तर मी आंघोळ करायला गेले तेव्हाच त्यांनी इकडं बनवून घेतले पोहे आणि मग नंतर मी चहा ठेवला. तर ते म्हणले पोहे टेस्ट करून बघ, पण मला त्याच्यात थोडंसं मीठ कमी वाटलं होतं, म्हणून मग मी मीठ टाकून पोहे परतले. त्यानंतर मग आम्ही नाश्ता करायला घेतला आणि रविवार म्हटलं की नाश्ता पण खूप निवांत चालतो. तर आता सकाळचे 10 वाजले होते आणि 10 वाजता आम्ही नाश्ता करत होतो. नाश्ता वगैरे झाला आणि मग मी माझ्या कामांना लागले. जरी सुट्टीचा दिवस असला तरी काहीतरी काम काढून ते काम आपल्याला करायचंच असतं, कारण ना आज थोडंसं निवांत असतं, कारण स्वयंपाक वगैरे थोडासा लेटच बनवायचा असतो म्हणून. तर आता Varad गेला होता त्याच्या पप्पासोबत खाली खेळायला गार्डनमध्ये. तर मग मी म्हटलं चला ह्या ज्या जार मोकळे झालेले आहेत ना, माझ्याकडे ह्या अशा बरण्या होत्या ना ज्या आमच्या त्या मोकळ्या झाल्या होत्या, म्हटलं त्या घासावा, मग त्यामध्ये ड्रायफ्रूट्स भरता येतील. आणि ह्या ज्या येलो कलरचं झाकण दिसतंय ना, तर ह्या बरण्या ना मला मागच्या महिन्यात किराणा भरला ना, तर त्या जेमिनीच्या तेलाच्या पुड्या त्या भेटल्या होत्या, तर खूप छान आहेत त्या पण. तर त्या पण आता मी वापरायला काढणार आहे, त्याच्यात पण काहीतरी भरून ठेवणार आहे. आणि ही छोटीशी जी काचेची आहे ना, ती हळदी कुंकवासाठी वाण भेटलं होतं, तर ना ती पण खूप सुंदर आहे, त्यामध्ये पण मी काहीतरी ठेवणार आहे. तर आता म्हटलं ते दोघं खाली गेलेत, तर मग आता स्वयंपाकाला अजून वेळ होता. तर मग म्हटलं आता ना मस्त अशी काहीतरी कामं करू आणि सुट्टीचा दिवस म्हटला की हे असले काहीतरी कामं आपण काढतोच. बाहेर कुठं जायचं नसेल तर मग ही अशी कामं आपली होतात रविवारची. तर मी आता ना ह्या बरण्या धुवून घेतल्या आणि आधी आम्ही ह्या जाम आणायचो, पण आता आम्ही हा जाम आणत नाही. तर मग त्या बऱ्याचशा बरण्या जामच्या साचलेल्या आहेत, त्याच्यामुळं मग ना त्याच्यामध्ये मी काही ना काही भरूनच ठेवत असते. मग त्याच आज स्वच्छ करत होते. तर आज संध्याकाळी बाहेर पण जायचं आहे, कुठं जायचं आहे ते तुम्हाला मी पुढं सांगतेच. पण ना आता ह्या बरण्या मी धुवून ठेवल्या आणि त्यानंतर ना मी घरातले सगळे स्टीलचे डबे जे होते ना ते पण घासून घेतले, कारण ना किराणा भरायचा होता. आणि दर महिन्याला मग मी डबे घासते, किराणा आणला की डबे घासते, मग त्या डब्यांमध्ये किराणा भरते. आणि ह्या असं जे काही डबे थोडे थोडे रिकामे झालेत ना त्यामध्ये सामान पण भरून घेते.
निवांत असतं रविवारचं थोडंसं, त्यामुळं मग वेळ पण असतो, लक्षात पण येतं मग सगळ्या गोष्टी करायच्या. तर मग रविवारच्या दिवशी हे असतं काहीतरी चालूच असतं. तर मी इथं फुटाणे होते ना ते पण भरून घेतले. त्यानंतर काल किराणा आणला होता तर तो आज डबे स्वच्छ घासल्याच्या नंतर मग इथं माझ्या लेकानेच डब्यांमध्ये भरला. नंतर आम्ही ना खाली गेलो होतो, तर आमच्या इथं सोसायटीच्या बाहेरच एक किराणा मालाचं नवीन दुकान झाले, तिथं जायचं होतं. आणि Varadच्या पप्पाने किती छान असा पतंग Varadला बनवून दिला, Varad तो सोबत घेऊन आलाय. तर इथं किराणा मालाच्या दुकानात झालं आणि नुकतंच झाले, त्यामुळं अजून त्याचे बलून पण काढलेले नाही. आणि इथं पूजा पण तशीच होती अजून. तर नवीन झाले, तर आम्ही पहिल्यांदाच आलो आणि आम्हाला जे पाहिजे होतं ना ते इथे मिळालंच नाही. तर आम्हाला ब्रेड पाहिजे होता, कारण की बऱ्याचशा किराणा दुकानात ब्रेड ठेवतात, पण आता हे नवीनच झालं, इथं नव्हतं. मग म्हटलं त्यांचं नवीनच दुकान आहे, तसं कसं यायचं. मग 2 शेल घेतले आणि एक टोस्टचा पुडा घेऊन मग आम्ही घरी आलो. आणि Varadच्या पप्पाचं पार्सल होतं ते पण घेऊन आलो वरती येता येता. काय?
पेन. हे काय? पप्पाचं बाटली.
<laughs>
याच्या आतमध्ये काय असेल?
पेन्सिल आहेत त्याच्या आतमध्ये स्केचिंगच्या. तर आता वाजले होते संध्याकाळचे 6 आणि आम्ही निघालो होतो बाहेर. तर आम्ही चाललोय मैत्रिणीच्या घरी माझ्या, तर तिच्या मुलाचा बड्डे आहे आणि हा आहे बड्डे बॉय जो की खूपच स्माईल करत होता. तर शौर्यचा आज बड्डे होता म्हणून आम्ही आलो होतो त्याच्या बड्डेसाठी आणि त्याचा बड्डे इथं सेलिब्रेट होत होता मस्त. आणि नंतर आम्ही बड्डे सेलिब्रेट करून जेवण वगैरे करून घरी आलो आणि असा आमचा आजचा रविवार गेला. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.